न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. छत्रपती शिवरायांच्या मिरवणुकीचे आक्षेपार्ह क्लिप तयार करून विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करा. समस्त सिल्लोड तालुका हिंदू बांधव व शिवप्रेमीकडून उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन. सिल्लोड येथील अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण प्रसंगी निघालेल्या निवडणुकीच्या व्हिडिओचे आक्षेपार्ह क्लिप तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करून विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा या आशयाचे निवेदन समस्त सिल्लोड तालुका हिंदू बांधव व शिवप्रेमीकडून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे यांना देण्यात आले. सोशल मीडियाच्या माध्यमातून डमी अकाउंट तयार करून घाटनांद्रा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगीच्या व्हिडिओ क्लिपमध्ये छेडछाड करून तिला आक्षेपार्ह बनवून डमी अकाउंट तयार करून सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करून विटंबना करणाऱ्या व तालुक्यातील विविध समाजामध्ये तेढ निर्माण करून हिंसा घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या अशा समाजकंटकावर तात्काळ कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, नसता संपूर्ण सिल्लोड तालुका बंद पुकारण्यात येईल असे सर्व हिंदू बांधव व शिवप्रेमीकडून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कोल्हे यांना सांगण्यात आले. यावेळी असंख्य संख्येने हिंदू बांधवांची व शिवप्रेमींची उपस्थिती होती.
नुसार त्याचा I P address, mobile number मिळेल, पत्ता मिळेल. निष्पन्न झाल्याबरोबर आपण त्याला अटक अटक पत्र त्याच दिवशी दिलं, कारण
अटक करायची आम्हा अटक करायची आम्हाला कळवा.
दुसरं दुसरं साहेब, सेम प्रकरण तोच आहे.
हम्म तुम्हाला कळवून
अटक केल्यावर
घाटनांद्र्यात एक दीड वर्षापूर्वी सेम प्रकरण एक घडलं होतं. लहान पोरगा म्हणून तुम्ही समजून सगळ्यांनी सोडून दिलं सोडून दिलं होतं. आता हे चक्रा फॉलोवर आहेत आणि वा- वागणं बालिश आहे. हे काही तुम्ही ती एकदा हे करा, तो स्कूल करतात नाही म्हणून तो दीड वर्षापूर्वी दीड वर्ष वर्षापूर्वी हेच घाट बरं दत्ता भाऊ, दीड वर्षापूर्वी हे हे घाटनांद्रा बी चालते बा बालिश.
नाही, ठीक आहे, ते व्हेरीफाय करू शकतो. ते व्हेरीफाय करू. आहे ना, आ- अगोदर झालेलं आहे ना प्रकरण, अगोदर झालेलं.
पुण्याची जी घटना झाली का अशी झाली पुण्याची बी?
दोन झाले ते. ठीक आहे ना, जो कोणी नाबालिक असेल किंवा कोणी एल्डर असेल, त्याच्यात कायद्याच्या समोर सगळे सारखेच आहेत.
नाबालिक होता तो.
त्यालाही काय फार म्हणजे त्याला आपण हे करणार नाही, करणार नाही.
आणि हे याच्यामध्ये ना कायमी उपाय काहीतरी केला पाहिजे. हे वेळोवेळी जे होत आहे कायमी उपाय केला पाहिजे.
नाही नाही संतापजनक घटना आहे. नेहमी नेहमी कुठपर्यंत सहन करायचं? त्याच्यामुळे आम्ही काही म्हणजे काही घटना करू शकतो.
ठीक आहे ना, टेक्निकल आपला असिस्टन्स चालूच आहे.
त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर दोन दिवसामध्ये, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, तीन दिवसामध्ये तुम्ही त्याला अरेस्ट करा, जे बी संबंधी असतील त्यांना.
उदार साहेब जसं म्हणले ना, हा ठीक आहे,
नाहीतर आम्ही शनिवारी पूर्ण तालुका बंद करणार.
ठीक आहे, आमचे प्रयत्न चालूच आहेत.
हिची आपण नोंद घ्यावी.
हो.
ठीक आहे.
राहुल.